चला आज बनवूया झटपट आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला कोळंबी भात. तर मी एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी कुकरमध्ये झटपट असा बनवून दाखवलेला आहे. आणि भात बघा आपला किती मोकळा मोकळा झाला आहे. तर हा कसा बनवला मी त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तर चला झटपट असा आपण बनवूया कोळंबी भात, एकदम झणझणीत आणि टेस्टी. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे कोळंबी आपण ना ते हळद आणि मिठामध्ये शिजून घेतलेली बघा, भरपूर अशी मोठी मोठी मला कोळंबी भेटलेली. तर याला पूर्ण शिजवलेली नाही, फक्त हळद मिठामध्ये याचं अंगचं पाणी आटून घेतले. तर ही त्यामुळे एकदम अजून टेस्टी लागतो आपला कोळंबी भात. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करू. तर इकडे बघा मी कुकर मांडलं गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी तेल टाकायचं आहे. हे तेल ना मी आपलं रिफाईंड ऑइल घेतले, फक्त याच्यामध्ये ना मच्छी फ्राय केलेली, त्यामुळे तुम्हाला हे पिवळं पिवळं दिसत असेल ते राईच्या तेलासारखं, तर ते राईचं तेल नाही आहे. 2-3 तेजपत्त्याचे पानं टाकायचे आहेत आणि 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत मी. कांदा छान गुलाबी रंगावर 4-5 मिनटं आपण फ्राय करून घेतल्या बघा. त्यानंतर इथे 2 चम्मच एवढी आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकूया, म्हणजे कांद्यामध्ये छान फ्राय झाली की टेस्ट छान येतो भाताला. आता इकडे टमाटर पण मी 2 मोठ्या साईजचे होते, छान असे लाल कलरचे, तर मीडियम साईजमध्येच कट करून घेतलेत बघा, एकदम बारीक नाही तर एकदम मोठं नाही तर. आता टमाटर आपल्याला 3-4 मिनटं छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे असंच, म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट आणि याच्यामध्ये छान फ्लेवर उतरतो. 3-4 मिनटासाठी टमाटर आपलं सॉफ्ट करून घेतले बघा. तर गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवलेली. आता याच्यामध्ये आपण टाकूया 1 चम्मच हळद, लाल तिखट. ते तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण हा भात थोडासा झणझणीतच छान लागतो. त्यानंतर एक पॅकेट आपलं छोटंवालं मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड असतात. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना बारीक कट करून घेतलेला आहे. आता मसाले 1-2 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे. तुम्ही बिर्याणी पण अशाच पद्धतीने बनवू शकता. त्यासाठी फक्त तांदूळ आपल्याला शिजून घ्यायला लागतात वेगळे. तर आपला हा कोळंबी भात आहे. बिर्याणी आणि कोळंबी भातामध्ये थोडासा फरक असतो. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो केली. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला इथे दही टाकायचं आहे. तर दही मी आंबट नाही घेतलं आहे, आंबट दही नाही घ्यायचं. तर दही आपल्याला 3-4 मिनटासाठी ना तेल सुटेपर्यंत फ्राय असं व्यवस्थित याला याच्यावर मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. कारण काय होतं ना, तेल सुटलं ना याला दह्याला तर आपली भात अजून छान लागतो. आणि फास्ट गॅसवर टाकू नका अजिबात, नाही तर मग दही फाटतं.
तर दह्याला तेल सुटेपर्यंत इकडे बघा आपण तांदूळ ना, हा वाडा कोलम आहे, तर मी इथे 1.5 ग्लास हा तांदूळ घेतलेला आहे. तर अर्धा तासापूर्वी भिजत ठेवला होता आपण, तर तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ घेऊ शकता. तर इकडे बघा आपलं दह्याला बघा मस्त असं तेल सुटले. त्यानंतर आपण जी मॅरिनेट करून ठेवलेली म्हणजे शिजून घेतलेली जी कोळंबी आहे ना ती टाकायची. मस्त अशी मोठी मोठी आपल्याला ही कोळंबी भेटलेली बघा. तर कोळंबी पण आपल्याला मसाल्यामध्ये 3 ते 4 मिनिटासाठी छान परतून घ्या. गॅसची फ्लेम स्लोच ठेवाली. ते बघा तेल सुटलंय मस्त असं आपल्या मसाल्याला त्याला. तर आता इथे आपण तांदूळ टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीचा बासमती तांदूळ घेतला तर कुठलाही तांदूळ तुमच्या आवडीचा घेतला तरी चालेल. तर कोलम तांदळामध्ये बिर्याणी आपलं भात कोळंबीचा ना एक नंबर लागतो. चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. तर आपला दीड ग्लास तांदूळ होते ना, तर आपल्याला इथे 2 या तर 2.5 ग्लास इथे पाणी टाकायचं आहे. एकदम जास्त पण पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग भात चिकट होईल. आणि मला थोडासा भात मोकळा मोकळा पाहिजे, त्यामुळे मी इथे 1.5 ग्लासच पाणी टाकले, 2 ग्लास सॉरी. आता झाकण लावूया आपण आणि याच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता 2 शिट्ट्यांमध्ये भात व्यवस्थित शिजला जातो. फक्त कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. 2 शिट्ट्या झाल्या तर बघा, आणि कुकर पूर्णपणे आपण थंड करून घेतलाय. ते बघा आपला भात बघा एकदम मस्त असा आपला कोळंबी भात हा तयार झालाय आणि एवढा घमघमाट सुटला होता. ते बघा मोकळा किती झाला ते बघा, 2 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित झालाय आणि 2 ग्लासच आपण पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, जास्त पाणी पण नाही टाकलं. फक्त कुकर पूर्णपणे थंड झाला तर भात व्यवस्थित शिजला जातो आणि खाली पण नाही लागला, एकदम मोकळा मोकळा सळसळीत असा आपला कोळंबी भात तयार झालाय. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.